नागमे, राहणार मेथी, तालुका लातूर. अ, आमच्या शेताचा वाद चालू होता अनेक दिवसापासून, पंधरा वीस वर्ष वाद चालू होता. त्यासाठी आमचे भाऊ, माझा भाऊ महेश जालिंदर नागमे ही गावात गेला होता लहान मुलीला घेऊन. त्यानंतर त्यांच्या जावयाने त्यांना बोलून घेतले की वजं उचलू लाग म्हणून. उचलायच्या जवळ गेल्याच्या नंतर अ, मागून वार केला. प्रदीप सूर्यकांत माने यांनी पाठीमागून वार केला. त्यानंतर सूर्यकांत माने आणि राजकुमार सूर्यकांत माने आणि त्यांचा जावाई ह्या तिघांनी चौघांनी मिळून त्यांना बेदम मार दिले. लोखंडी रॉडने आणि युळूच्या काठीने मार दिले. त्यानंतर माझी ताई बहीण आल्यानंतर बहिणीला, माझी बहीण वर्षा बाळासाहेब बोंबडे, तिला पण मार दिले. पुन्हा आई आल्याच्या नंतर आईच्या गच्चीला धरून आबा फेकून दिले, लांब नरड्याला धरून फेकून दिले. पुन्हा पप्पाला माहिती झाल्याच्या नंतर पप्पा जालिंदर गोविंदराव नागमे हे शेतातून आल्याच्या नंतर काय झाले म्हणून जवळ गेल्या गेल्या प्रदीप माने, प्रदीप शशी माने यांनी डोक्यात रॉडने मारून पप्पाला हे बेशुद्ध केले आणि एक घंटा त्या ठिकाणी आमच्या पप्पाला कुणालाच जवळ येऊ दिले नाहीत. मी भिवून पळून गेलो, मला पण मारतात म्हणून. मला भीती वाटली की पळून गेल्याच्या नंतर माझे काका मेघराज शोभा नागमे हे त्या ठिकाणी आल्याच्या नंतर मी काकाच्या सोबत मी घटनास्थळी पोहोचलो. काका आले म्हणून मी घटनास्थळी पोहोचलो. भीतीमुळे मी जवळ गेलो नाही.
पुढं काय झालं?
पुढे की पोलीस स्टेशन म्हणजे आम्ही सरकारी दवाखान्यामध्ये आम्हाला वाहनसुद्धा गावातलं घेऊ देण्या गेले, त्यांनी वाहनाची सोय गावातल्या दिली नाहीत. पुन्हा मित्रांनी माझ्या गाडी बोलून घेतली आणि गाडीवर आम्ही फोर व्हीलरमध्ये चाकूर हॉस्पिटलला घेऊन आलो. तिथून सिरियसली आहेत म्हणून सांगितले की लातूरच्या त्रिमूर्ती हॉस्पिटलमध्ये त्यांना येऊन ॲडमिट केलेलं आहे. की वडिलाचं मेंदूचं ऑपरेशन करायचे म्हणून सांगितले आणि बंधू महेश नागमेचं की हाताचं फ्रॅक्चर असल्यामुळे पाठीमागून आणि मनगटात आणि हाताच्या तीन नसा बोटाच्या तुटल्यामुळे त्याचं ऑपरेशन करायचे आहे. ते सूज उतरली नाही म्हणून त्यांनी ऑपरेशन थांबवलेलं आहे.
हा शेतीचा वाद किती वर्षापासून होता जुना?
वीस पंचवीस अर्ज दिलेला आहे. त्याच्यासाठी माझ्यापाशी कॉपी पण आहे. ती ती कॉपी मला तहसीलदार मॅडमने आणि कुणीही मला हात दिला नाही ना काही केला नाही.
त्या अ, अर्जावर एखाद्या तहसील कार्यालयात सुनावणीसाठी
हां, काही काहीच नाही. अर्ज आम्हाला म्हणजे त्याचा रिप्लायच आला नाही. तहसील कार्यालयामधून आम्हाला रिप्लाय कसलाच भेटला नाही, काहीच नाही.
घटनास्थळाचा पंचनामा?
हां हां आम्हाला काही पण भेटला नाही तिथून.
तर आता काय मागणी आहे तुमची?
मला फक्त न्याय मागणी आहे सर. माझे भाऊ महेश नागमे आणि जालिंदर नागमे वडील माझे, हे मला सुखरूप घरी पाहिजे आणि माझे वडिलाला आणि भावाला न्याय पाहिजे मला. मला आत्ता पण गावात जायला मला आज पण भीती वाटते सर. आज पण मला गावात जायचं म्हणलं तर मला भीती वाटते. मला त्याबद्दल ही आहे. मी त्या दिवशीपासून हॉस्पिटललाच आहे सर. मला गावात पण जाऊ वाटत नाही.
घटना घडली ते तुमचे नातेवाईक कोण नातेवाईक आहे?
भाऊ आहे माझा.
नेमका घटनाक्रम कसा झाला आणि तुम्हाला कसं माहीत पडलं?
हे काहीच माहीत नाही. ब- मला लोकांकडून माहीत झाल्यानंतर मी ज्या टायमाला मी तिथं कुठं झाले म्हणून गेल्यानंतर मला ते दिसलं. त्या टायमाला ह्यांच्या हातामध्ये रॉड आणि काठ्या होत्या, पण ते म- मला काही कोण म्हणलं नाही, एक तरी पण आवाज देत होतं हे म- उचल नको उचल नको म्हणून. त्याच्यातल्याच कुणीतरी बोललं, जाऊ दे त्याच्या नादाला लागू नको, म- उचलू दे म्हणले. मग म- पुतण्यानं मी गाडीमध्ये उचलून म- हॉस्पिटलला घेऊन आलो.
कुठल्या हॉस्पिटलला?
हे अम, सरकारी हॉस्पिटलला चाकूर.
त्या तुम्ही घटनास्थळी गेल्याच्या नंतर जे मारहाण करणारे होते ते हजर त्याच ठिकाणी हजर होते.
होते, हजर होते तिथं, त्या त्याच ठिकाणी हजर होते.
काय त्यांचा उद्देश नेमका काय मानस असावा?
माणूस त्यांचा म, जीव मारण्याचाच असावा, म्हणजे माणसाला कोणी उड- उचलू देत नव्हते आणि म, तडफडून इथं मरावं असा काही त्यांचा बेत असेल. त्या अर्थी लोकाला म्हणजे उचलून न द्यायचं कारणच ती होतं. ज्या टायमाला मी आल्यानंतरच ही मग पुन्हा एकूण एकाच्या ह्यानं मदतीनं मग उचलावं लागलं आम्हाला.
एकंदरीत सर्व कुटुंबाची मिळून प्रशासनाकडे काय मागणी असणार?
मागणी हीच राहील की आम्हाला प्रोटेक्शन मिळावं, दुसरी काय मागणी राहणार आहे. आणि ह्यांची ब- जी म, परिस्थिती आहे आता ह्यांची ब- दुनियाची नाजूक आहे, हे ना आता काय करू शकते ती, हे पहिलंच आता कंडम झाले. अजून अशीच जर येळ येऊ लागली तर ह्या लोकांना काय करायचं? गावात तर अशी परिस्थिती ही निर्माण झाली.